नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कृषी विज्ञान केंद्र बदनापूर येथे एक दिवसीय गो आधारित शेती प्रशिक्षण संपन्न. कृषी विज्ञान केंद्र बदनापूर येथे एकदिवसीय गो आधारित शेती प्रशिक्षण पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर सचिन सोमवंशी, कार्यक्रम समन्वयक के व्ही के बदनापूर, आयोजक डॉक्टर दुर्गेश गोहरे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन बदनापूर, प्रमुख पाहुणे गोसेवक परमेश्वर नलावडे पारुंडीकर हे होते. पारुंडीकरांनी देशी गोवंशक गोमाता जोपासनाबद्दल योग्य मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की गोमाता ही आपल्या आईनंतरची पवित्र माता आहे, तिचा सांभाळ करणे आपले परम कर्तव्य आहे. हे कर्तव्य पार पडत असताना अनेक संकटे येतील, ती संकटे पार करून गोमातेचे रक्षण संरक्षण करायचे आहे. गाय वाचली तर धर्म वाचेल, गाय वाचली तर शेतकरी वाचेल, असे मार्गदर्शन त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना केले. डॉक्टर इंगळे यांनी कायदेविषयक मार्गदर्शन व चारा व्यवस्थापन यावर व्याख्यान केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.